तर नमस्कार मंडळी, मी संकेत मयेकर स्वागत करतो तुमचा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन. त्यानिमित्त तुम्हाला आमच्या दोघांकडून, तिघांकडून ॲक्च्युली नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर इकडे बस आज. तर आज त्रिवेणी बनवते. काय बनवतेस?
नारळी पाक.
तर नारळी पाक बनवते, म्हणजेच नारळाच्या वड्या. चला मग पाहूया. तर साहित्य काय काय घेतलंय त्रिवेणी दाखवते.
एक नारळाचं खोबरं आहे, एक वाटी साखर, तूप, वेलची पावडर आणि ड्रायफ्रुट्स.
असं साहित्य घेतलेलं आहे. साहित्य कमी आहे. तर आता सुरुवात करूयात. सुरुवात करते. काय करतेस सांग. टोप पहिला ठेवले तिने गॅसवर, त्याच्यात
टोप गरम करत ठेवले गॅसवर, त्याच्यामध्ये साखर टाकते.
तर इकडे तिने साखर टाकलेली आहे. साखर टाकून थोडंसं पाणी टाकते ती, म्हणजे पाक करून घ्यायचं आहे ना आपल्याला.
पाक करून घेण्यासाठी थोडंसं पाणी टाकते.
तर आता आपलं हे झालंय रेडी ना. आता त्याच्यात काय टाकते?
त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकते.
वेलची पावडर टाकते.
सारण आता होत आलंय, तोपर्यंत ताटाला तूप लावते.
तर वड्या पाडण्यासाठी चिकटू नये यासाठी तिने तूप लावलंय.
हां, ताटाला तूप लावते.
जरा सुकू दे. तर आता आपलं हे ताटाला लावून झालंय. त्याच्यावर त्रिवेणीनी ड्रायफ्रुट्स पण टाकलेले आहेत.
झालेलं आहे.
ड्रायफ्रुट्स ऑप्शनल आहेत, जर टाकायचे असले तर टाका, नाहीतर काही तशी गरज नाही आहे नारळाच्या वड्यांसाठी. तर आता ते सेट करण्यासाठी थोडं फॅन खाली ठेवतोय. आता वड्या आपल्या झाल्यात ना त्रिवेणी?
हां, आता वडे कापून घेऊया.
तर वड्या कापून घेते त्रिवेणी इकडे.
वडे काढू आता.
बघ, हा जरा इथून कापा दे पाणी. तर आपल्या नारळी पाकाच्या वड्या झालेल्या आहेत. काढ त्रिवेणी.
थांबा, आधी व्हिडिओ.
कशाला.
बस.
तर अशा प्रकारे आपल्या नारळी पाकाच्या वड्या रेडी झालेल्या आहेत.
देव गंध लावतोय.
ये ये, आपण पूजा करूया ये. मांडीवर बसा, मांडीवर बसा, मांडीवर बस.
बसला बघ.
छान.
त्याला गंध जाम आवडतो.
चला.
तांदूळ संपले.
तो बसणार नाही स्थिर.
काकी, तांदूळ संपले.
हो, तांदूळ थांबा. काटकरी तो सोडतोय तिकडे.
केस कापली काय?
हो, काल कापून आणली.
ये. थोडासा घे हा बाई.
गोड खायला एक नंबर आहे तो. ओ नाचो, आज रक्षाबंधन आहे.
अरे, नाचायला तर जामच आवडतं, हे सगळ्यांना नाचायला जाम आवडतं.
हो.
गाणी गाणं लावायची होती.
बसला पण ना.
हो.
आलाय ना आज.
नाही येत तो आता, काय हल्ली येत नाही ना.
येत तर बापा लगेच येत आहे.
नाही. हो, जास्त नाही येत.
जास्त येत नाही ना. नाही ना.
बिंद काय लावला मगाशी आता.
लावला आता डायरेक्ट राखी.
कार्टूनची नाही आणली, म्हणजे कार्टून बिटून हे होईल.
काढून टाकतो तो आता थोड्या
काढून टाकल.
तू काढ.
वेळाने राख्या पण तोडून टाकेल त्या.
ए बाई, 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 झाली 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 झाली
झाला झाला झाला, इकडे बघ बाबू, इकडे बघ.
झाली झाली.
ते वहिनीच्या हात वहिनी द्या त्याला.
हा काय. चला, रक्षाबंधन झाली बाबूची.
चला उठा.
तर आता वहिनी दादाचे रक्षाबंधन करते. सगळ्यांनी नारळी पाकच आणलाय, वड्या. तर मंडळी, रक्षाबंधनसाठी वहिनी आणि अमृता आलेली आहे मला राखी बांधण्यासाठी. तर आता ते तुम्हाला शुभेच्छा, वहिनी शुभेच्छा द्या रक्षाबंधनच्या. हां हां.
हाय, सगळ्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.
अमृता.
सगळ्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तर आमची राखी बांधून झालेली आहे, दोन्ही बहिणींनी मला राखी बांधलेली आहे. आणि हा व्हिडिओ आता मी इथेच एंड करतो. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा.
मोरया.
<laughs>